अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
तुरीचे कट्टे घेऊन जाणारा ट्रक पलटी, वडकी येथील घटना. आंध्र प्रदेशातील कर्नूल येथून नागपूरकडे तुरीचे कट्टे भरून जात असलेला ट्रक पलटी झाल्याची घटना दिनांक 28 डिसेंबरच्या मध्यरात्री 2च्या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील वडकी येथे घडली. ट्रक क्रमांक AP 21 TZ 4914 हा आंध्र प्रदेशातील कर्नूल येथून नागपूरकडे तुरीचे कट्टे घेऊन वडकी मार्गे जात होता. दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील वडकी गावाजवळ मध्यरात्री ट्रक चालकाचे स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटले व ट्रक डिवायडर तोडून मध्यभागी पलटी झाला. या ट्रकमध्ये तुरीचे सुमारे 200 कट्टे होते. सुदैवाने या अपघातात कोणतीच जीवितहानी झाली नसून मात्र ट्रक चालक सुभारेड्डी व सोबत असलेला साथीदार वलीबाई यांना थोडाफार किरकोळ मार लागला आहे. सोबतच ट्रकचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस व NHIच्या कर्मचाऱ्यांनी रस्ता मोकळा करून वाहतूक सुरळीत केली.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.